नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये व्याकरणाचा पुढचा भाग बघणार आहोत, ते म्हणजे विरामचिन्ह. मराठी भाषा बोलताना आणि लिहिताना वाक्यात आपण मध्ये मध्ये थांबतो. हे जे थांबणं असतं, हे थांबणं म्हणजे काय असतो? विराम. हा विराम ज्या विविध चिन्हांनी दाखवला जातो त्यांना आपण काय म्हणतो? विराम चिन्हे. मराठी भाषेमध्ये अनेक विरामचिन्हांचा वापर आपण करत असतो, तर ते आज आपण बघूया. त्यातला पहिला आहे तो म्हणजे पूर्णविराम, जो वाक्य पूर्ण झाल्यावर वाक्याच्या शेवटी दिला जातो आणि त्याचबरोबर शब्दांच्या किंवा नामाच्या संक्षेप दाखवण्यासाठी या चिन्हाचा वापर होतो. उदाहरणार्थ, मी गावाला गेले या वाक्याच्या शेवटी पूर्णविराम आहे. त्याचबरोबर पु ल देशपांडे मराठी भाषेतील महान लेखक आहेत. इथे पु ल देशपांडे या नावाचा संक्षेप दर्शवण्यासाठी पूर्णविरामाचा वापर आहे आणि वाक्याच्या शेवटी वाक्य पूर्ण झाल्यावरही पूर्णविराम आहे. अशा पद्धतीने पूर्णविरामाचा वापर होतो. दुसरं विरामचिन्ह आपण बघूया, ते म्हणजे ते म्हणजे स्वल्पविराम. एकाच जातीचे अनेक शब्द एका पाठोपाठ आपण त्याची यादी जर लिहिली तर त्या प्रत्येक शब्दानंतर आपण स्वल्पविराम देत असतो. उदाहरणार्थ, बाबांनी बाजार भाजी बाजारातून कांदे, टमाटे, बटाटे, मिरची, कोबी, मेथी इत्यादी भाज्या आणल्या. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी भाज्यांची जी यादी आहे या प्रत्येक शब्दानंतर त्याच्या नामानंतर आपण काय दिला आहे? स्वल्पविराम दिला आहे. तर या ठिकाणी त्याचा उपयोग होतो. त्याचबरोबर संबोधनाच्या पुढे व विश्रांतीसाठी पण या चिन्हाचा काय होतो? उपयोग होतो. ठीक आहे, पुढे बघूया तिसरं विरामचिन्ह, ते म्हणजे अर्धविराम.
पुढचं विरामचिन्ह बघूया, अर्धविराम. अर्धविराम जो काय आहे तो जेव्हा आपण दोन वाक्य उभयान्वयी अव्ययाने जोडतो तेव्हा पहिल्या वाक्याच्या नंतर आणि उभयान्वयी अव्ययाच्या आधी आपण अर्धविरामाचा काय करतो, वापर करत असतो. उदाहरणार्थ, गड आला पण सिंह गेला. गड आला यानंतर अर्धविरामाचा वापर होईल. पणच्या आधी, पण हे उभयान्वयी अव्यय, त्याआधी आपण काय करणार, अर्धविरामाचा वापर करणार. पावनगड पाहिला पण वर जाता आलं नाही. इथे पण पणच्या आधी काय आहे, अर्धविराम आहे. अशा पद्धतीने उभयान्वयी अव्ययाच्या आधी वाक्यात काय वापरतात, अर्धविराम वापरतात. पुढील चिन्ह बघूया, ते म्हणजे अपूर्णविराम. अपूर्णविराम हा एखाद्या वाक्याच्या तपशील द्यायचा असल्यास त्या वाक्यानंतर अपूर्णविरामाचा वापर होतो. उदाहरणार्थ, महाराष्ट्रात महान संत होऊन गेले, मग ते कोणते आहेत हा तपशील पुढे द्यायचा आहे, तर त्यावेळेला आपण या वाक्यानंतर अपूर्णविराम देणार. जसं संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, संत नामदेव, संत गोरा कुंभार, संत सावतामाळी इत्यादी. अशा पद्धतीने एखाद्या मुद्द्याचा तपशील द्यायचा असल्यास अथवा वा वाक्याचा तपशील पुढे द्यायचा असल्यास आपण काय करतो, अपूर्णविराम वापरतो. पुढचं चिन्ह ते म्हणजे प्रश्नचिन्ह. कधी पण प्रश्न ज्या वाक्यातून विचारलेला आहे आणि उत्तराची अपेक्षा आहे अशा वेळेला त्या प्रश्नाच्या शेवटी आपण काय करत असतो, प्रश्नचिन्हाचा वापर करतो. तू कुठे चालला आहेस, तुझं नाव काय आहे, तू पत्र लिहिलंस का, हे सगळे काय आहेत, प्रश्न आहेत. या प्रश्नाच्या शेवटी प्रश्नचिन्हाचा काय होतो, उपयोग होतो. तुम्हाला चांगलंच माहिती आहे. पुढचं विरामचिन्ह बघूया, उद्गार चिन्ह. मानवी मनाचे भाव, भावना, आनंद, दुःख, प्रशंसा हे व्यक्त करण्यासाठी केवल प्रयोगी अव्ययानंतर आणि उद्गार वाचक वाक्यानंतर, केवल प्रयोगी अव्ययानंतर आणि उद्गारार्थी वाक्यानंतर उद्गार चिन्हाचा काय करतात, वापर करतात. उदाहरणार्थ, बापरे केवढा मोठा हा साप. या वाक्यात उद्गार चिन्हाचा वापर आहे. केवल प्रयोगी अव्ययानंतर आणि वाक्याच्या शेवटी पण तुम्ही देऊ शकता किंवा मग वाक्याच्या शेवटी पूर्णविरामही येईल. शाब्बास, तू खूप छान कामगिरी केलीस.
शाब्बास, तू छान कामगिरी केलीस, या वाक्यात पण उद्गार चिन्ह आहे. किती सुंदर आहे ते चित्र, इथे वाक्याच्या शेवटी उद्गार चिन्ह आहे. तर याला आपण काय म्हणतो? उद्गार चिन्ह. ठीक आहे, पुढे बघूया अवतरण चिन्ह. अवतरण चिन्ह जे आहे त्याचे दोन प्रकार आहेत, एकेरी अवतरण चिन्ह आणि दुहेरी अवतरण चिन्ह. दोघं चिन्ह नीट समजून घ्या. सर्वप्रथम बघूया एकेरी अवतरण चिन्ह. बोलताना किंवा लिहिताना आपण एखाद्या शब्दावर आपल्याला जोर द्यायचा असेल किंवा तो शब्द प्रामुख्याने दर्शवायचा असेल, अशा वेळेला आपण काय करतो, तो शब्द एकेरी अवतरणात टाकतो. उदाहरणार्थ, महात्मा गांधीजींनी चले जाव चळवळ सुरू केली. चले जाव, ठीक आहे, म्हणजे चले जाव हे शब्द आपल्याला प्रामुख्याने दर्शवायचे तर ते आपण एकेरी अवतरणात टाकणार. अशा पद्धतीने एकेरी अवतरणाचा काय होतो, उपयोग होतो. पुढे पण बघूया दुहेरी अवतरण चिन्ह. दुहेरी अवतरण चिन्हाचा वापर बोलणाऱ्याच्या तोंडचे शब्द जसेच्या तसे, त्याच्या तोंडचा संवाद किंवा त्याच्या तोंडचं कथन जसंच्या तसं दुहेरी अवतरणात लिहिलं जातं. उदाहरणार्थ, राम म्हणाला माझा अभ्यास झाला आहे. रामच्या तोंडचं कथन जे माझा अभ्यास झाला आहे हे कथन आपण कशात टाकणार, दुहेरी अवतरण चिन्हात टाकणार. ठीक आहे ना. तर अशा पद्धतीने अवतरण चिन्हाचा वापर होत असतो, एकेरी अवतरण चिन्ह आणि दुहेरी अवतरण चिन्ह. पुढे जाऊया. पुढचं आहे ते म्हणजे संयोग चिन्ह. संयोग चिन्हाचा वापर दोन शब्द जोडताना आपण करत असतो. जोड शब्द जो असतो तो शब्द एकत्रित आपण लिहिला तर त्यावेळेला काय या चिन्हाचा वापर करतात. किंवा आपण लिहित असताना ओळीच्या शेवटी एखादा शब्द अपूर्ण राहिला, तो त्या ओळीवर पूर्ण होत नाहीये, अशा वेळेला संयोग चिन्हाचा वापर करून आपण उरलेला शब्द पुढच्या ओळीवर घेत असतो. त्यावेळेला संयोग चिन्हाचा काय होतो, उपयोग होत असतो. ठीक आहे. आता उदाहरणार्थ जनप्रतिनिधी, दानधर्म हे जे जोड शब्द आहेत हे दोन शब्द एकत्रितरित्या लिहिताना आपण त्याच्यात संयोग चिन्हाचा वापर करणार. ठीक आहे, पुढे जाऊया. पुढचं जे काय आहे अपसारण चिन्ह. अपसारण चिन्ह जे आहे ते बोलता बोलता आपली त्या ठिकाणी विचार मालिका तुटक होत असेल किंवा त्या ठिकाणी अडथळा निर्माण होत असेल आणि आपला विचार जर पुढे अपूर्ण राहिला, वाक्य अपूर्ण राहिलं तर त्यावेळेला अपसारण चिन्हाचा वापर केला जातो. संयोग चिन्ह म्हणजे छोटी डॅश आणि अपसारण चिन्ह म्हणजे मोठी डॅश, हा फरक थोडा लक्षात ठेवा. वाक्यातील विचार पुढे मांडण्याची गरज नसेल आणि वाक्य तिथेच आपण सोडलं असेल तर तिथे अपसारण चिन्हाचा वापर होत असतो. त्यानंतर पुढे बघूया उपयोग करतो. तर विद्यार्थी मित्रांनो, विरामचिन्ह आणि त्यांचा उपयोग उदाहरणांसहित आपण या व्हिडिओतून पाहिलेला आहे. यावर तुम्हाला प्रश्न कसा विचारला जाईल? एक म्हणजे विरामचिन्हांच्या जोड्या लावा असा पण असू शकतो, विरामचिन्ह ओळखून त्याचं नाव लिहा असा पण असू शकतो आणि दिलेल्या वाक्यात योग्य विरामचिन्हांचा वापर करा. इयत्ता दहावीसाठी, इयत्ता नववीसाठी दोन वाक्य दिले जातील आणि त्या वाक्यांमध्ये तुम्हाला दोन विरामचिन्हांचा वापर करायचा आहे. एका वाक्यात दोन विरामचिन्ह आणि दुसऱ्या वाक्यात दोन विरामचिन्ह असा हा प्रश्न दोन गुणांसाठी येतो. ठीक आहे, तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला विरामचिन्ह आणि त्यांचा उपयोग चांगला समजलेला आहे. ठीक आहे, धन्यवाद. पुन्हा भेटूया.